I D Instagram का I D
चला मित्रांनो, गणपती गणपतीचं दर्शन घेतोय.
इंस्टाग्राम का I D इधर स्टोरी डालना.
हा
इंस्टाग्राम का I D tag करना वीडियो में.
हा हा ठीक आहे. हा सर, हा एक मिनिट. हा, thanks. बघा मित्रांनो, छान गणपती आहे इकडं. हा बघा,
लोग में ऐसे ना भावेश,
हम्म, हा छोटा गणपती दिसतोय. सरा घर पे है, जा उसको लेके आ. गणपति बाप्पा के अभी मात्र शाम को लेके आना उसको, अभी नहीं आएगी घर पे. तर हा सर आमच्या बाजूचा मंडळाचा गणपती आहे मित्रांनो. तर ह्या गणपतीला मी पाया पडलो नव्हतो, तर चला म्हटलं आज ड्युटीवर जातो पाया पडून जा गणपतीच्या, कारण की कधी गणपती उठायला वेळ मिळणार नाही, कधी जाणार गणपती, लगेच टाईम निघून जातो. माहिती पण पडले नाही मित्रांनो. पाचवा दिवस आहे गणपतीचा आज, तर आता चौथा आहे, सॉरी, उद्या पाचवा आहे. उद्या गणपती उठणार आहे पाचव्या दिवसाचे. तर ह्या मला गणपतीचा प्रसाद मिळाला मित्रांनो, बघा हम्म, दिसतोय. हम्म, बघा. तर आता दुसऱ्या गणपती बाजूलाच गणपती माझ्या, तर गणपतीजवळ जाऊया आणि गणपतीची भेट घेऊन येऊया. हम्म. प्रसाद खाल्लेला बरं वाटलं, तो खूप छान वाटतोय. आणि गणपती बसल्याचे दिवस ना, म्हणजे आतुरतेने वाट बघत असतो गणपतीची, गणपती कधी बस गणपतीला हे होतं. आता डेकोरेशन आणि जेवण वगैरे आहे गणपतीचं, इथे चालू आहे बघा तयारी. चला तर गणपती बघूया, दुसरा आपल्या बाजूलाच राहतो तर तर गणपतीला बघून येऊया. बघा हे गणपतीचं डेकोरेशन दिसतो मागे. रात्री खूप छान वाटतं मित्रांनो, दिवसापेक्षा लायटिंग वगैरे राहतो तो छान वाटतो गणपतीचं डेकोरेशन. तर गणपती बघायला आलं बघायला खूप मस्त वाटतो. मुंबईमध्ये खूप मोठे मोठे गणपती असतो, खूप छान डेकोरेशन पण राहतो आणि डेकोरेट इतना एवढं चांगलं बनवतो ना, खूपच छान.
मुंबईत. आणि मला तो खूप आवडतो गणपतीमध्ये, खूप गणपतीमध्ये इंटरेस्टिंग वाटतो. तर बघूया, गणपतीचं दर्शन घेता जवळ आलेला आहे, कारण की चला आता मला मी ड्युटीवर निघालेलो आहे. मला सुट्ट्या मिळत नाही ना मित्रांनो, म्हणून मी जाऊ कशा बघ कोण्या गणपती जवळ गेलो ना. पहिल्यांदा आता हा गणपती जवळ गेलो, तुम्हाला दाखवलं. आता हा गणपती बाजूचा माझ्या, बघूया. बघा बघा, हा गणपती खूप छान आहे. बघा बघा, तुम्हाला गणपती दाखवतो, खूप छान आहे. हे डेकोरेशन बघा, छान बनवलेला दिसतोय बघा. हम्म चल बघूया गणपती. हम्म बघा गणपती छान आहे, खूप छान गणपती आहे मित्रांनो. आणि आता थोडासा पूजा करत आहे, तर थांबा, तर तुम्हाला मी दाखवतो. छान गणपती आहे बघा, किती मोठा गणपती आहे मित्रांनो, दिसतोय. हम्म तर बघूया, छान वाटतंय ना, खूप मोठा गणपती आहे. चला आता आपण गणपतीचं दर्शन घेऊया. तर
निकाला फोटो.
छान आहे.
पता है इधर में लाइट देखता इधर से हमारा स्विगी वाला देखता है ना, पहले ये बनाते बैठे थे, हर साल थोड़ा थोड़ा बड़ा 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 के बना बना के और बना बना के अभी थर्टी थ्री painting
I D Instagram का I D,
चला मित्रांनो, गणपती गणपतीचं दर्शन घेतोय.
इंस्टाग्राम का I D इधर डालना, इंस्टाग्राम का I D tag करना, वीडियो
हा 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 ठीक आहे. हे बघा, हा मठचा गणपतीचा टॅग आहे, याच्यावर तुम्ही सर्च करा तर लगेच येणार आहे.
महाराष्ट्र।
बघा दिसतोय, तर तुम्ही याला टॅग करा आणि बघा सर्च करून मित्रांनो. तर किती छान वाटतं गणपती बघा. आणि हा आपला बजरंगबली बघा, छान आहे. छान वाटतं हनुमान. छान छान वाटायला लागले.
हा छोटा गणपती, खूप छान डेकोरेशन केलं आहे मित्रांनो आणि डेकोरेशन खूप छान आहे, अ, अतिशय सुंदर वाटत आहे. मला तर खूप आवडलेला. तुम्ही कमेंट कमेंट बॉक्समध्ये सांगा मला की हा गणपती कसा वाटला. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि स शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तर बघितला किती छान डेकोरेशन आहे. बघा माझा पाय खाली पडलेला, मी नुसतं मोबाईल बघतोय, पडला एवढं वाचलोय. तर बघा किती छान वाटलाय गणपती. खूप मोठा गणपती आहे मित्रांनो, सहा फुटाचा गणपती आहे मित्रांनो तो. आणि तिथं मी जास्त बोलू शकलो नाही, तर मुली वगैरे होत्या, त्यांना वाटेल की <laughs> हा व्हिडिओ बनवतोय तर कसा. तर छान वाटतोय बघा, किती छान डेकोरेशन बनवलं मित्रांनो, खूपच छान आहे. तुम्हाला यायचं असेल तर ह्या गणपतीच्या दर्शनाला नक्की या. आणखी चार पाच सहा दिवस आहे, तुम्ही या गणपतीचं दर्शन घेऊ शकता. या आमच्या गणपतीचं दर्शन वगैरे घ्या. खूप छान गणपती आहे. कारण की गणपतीचे दर्शन मी तुम्हाला देत राहणार असेच नवीन नवीन, जसा वेळ मिळतो तसा. माझा मी वेळ काढणार, वेळ काढून तुम्हाला मी गणपती दाखवणार. बघा आज हा गणपती बघितला, सूर्यकमळ मंडळ आहे मित्रांनो, माडचा आहे गणपती आहे सातारेवाडीमधला. माझं शर्टाचे बटन पण उघडून आले. मस्त छान एरिया आहे इकडे बघा, फिरायला पण छान वाटतं ह्या एरियामध्ये. मी ज्या एरियामध्ये राहतो शूटिंग भरपूर चालू राहतो.
आणि मी बससाठी घाई का खा घाई जात आहे, कारण की बस निघून जायला पाहिजे, गेली नाही पाहिजे. कामावर जायला लेट होईल आणखी, तर थोडं लेट झालं चालेल, असं काही नाही. गणपती तरी पुन्हा भेटणार आहे. गणपती माझा चालणार आहे, एकदा गेला मग पुन्हा थोडी येणार आहे माझा गणपती. एक वर्ष लागेल मला गणपती यायला. हा बघा, हा एरिया बघा, एक छान वाटतोय, दिसतोय सगळं नारळाचे झाड आहे, दिसतोय मस्त गमतोय इथे मित्रांनो. खूप हवा येते, थंड समुद्राची हवा येते इकडे, मला खूप आवडतोय. तुम्ही या इकडे, गणपती जवळ आहे, बघून घ्या. दिसतोय छान आहे ना. तर आता मी आलेलो आहे बस स्टॉपवर, बघून घ्या. बसची वाट बघताय बघता रोज इथे बघा, बसची वाट बघतोय, बस येतोय की नाही. अं, आपलं शिवाजी महाराजाचं दर्शन घ्या एकदा. मग शिव आपला शिवाजी महाराज दाखवतो तुम्हाला. हा आपला शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मला छत्रपती शिवाजी महाराज पण खूप आवडतो मित्रांनो. बघा किती सुंदर आहे, छान आहे. हे आहे छत्रपती शिवाजी महाराज. आणि इकडून आहे बघा बाळासाहेब ठाकरे, बघा बाळासाहेब ठाकरे आहे इथे. हम्म बस येतोय की नाही वाट बघतो बसची, बस अजून आली नाही मित्रांनो. मला आज दोन गणपती दाखवले, उद्या अजून मला जर सकाळीच वेळ मिळाला तर मी गणपती आणतो, तुम्हाला अजून गणपती दाखवणार आहे. दोन तीन आहे अजून मठमधलेच मोठे मोठे गणपती, तुम्हाला मी त्याचं दर्शन देणार आहे गणपतीचं. त्या गणपतीचं दर्शन घ्या. बस आली नाही तर चला म्हटलं एक व्हिडिओ बनवू आणखी, व्हिडिओ बनवत आहे. कसं वाटतंय माझे व्हिडिओ तर माझ्या व्हिडिओला कमेंट्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खरंच पण मित्रांनो, माझ्या व्हिडिओला हे शेअर करा, सबस्क्राईब करा ला विसरू नका. <laughs> तर तर माझे व्हिडिओ आहे मित्रांनो. माझे व्हिडिओ कसे वाटते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. खरंच खरंच खूप छान वाटतो हा एरिया. बसस्टॉपवर आहे ना मी, खूप छान वाटतो. असं वाटत नाही की शहरातला आहे म्हणून. खेडेगाव आपलं बसस्टॉपसारखं बसस्टॉप आहे मित्रांनो. खूप छान आहे. बसची वाट बघायला लागतो. मुंबई शहरात आहे असं वाटत नाही, कारण की छान आहे वातावरण, खूप छान आहे मित्रांनो. म्हटलं नक्की या, भेट द्या आणि ते गणपती बघा या, वेळ असेल तर गणपतीला भेटायला या मित्रांनो. दिसतोय तर चला, पण आता तर बस आली नाही, आणखी काय बोलावं ते कळत नाही मला. तर तुम्ही माझा व्हिडिओ बघा, मला व्हिडिओमध्ये सांगा. गणपतीमध्ये मला आता लालबाग लालबाग सॉरी लालबागला जायचं आहे मित्रांनो. लालबागचा राजा बघायचा आहे, पण सुट्ट्या मिळत नाही. पण बघू, एक दांडी मारावं लागणार <laughs> सुट्ट्या कामावर आणि जावं लागणार, कारण की त्याच्याशिवाय गती नाही मित्रांनो. कारण की इमानदारीने बघतले सुट्ट्या देणार नाही. तर मग सांगायचं आजारी आहे, मग आजारी आहे म्हटलं तर मिळेल ना, तसं नाही मिळणार. कोण कोण बरं वाटत नाही आहे, नाही मग हे दिवस गेली तर तो मग नंतर काय भेटणार आहे आपल्या मुलांना, आपल्याला थोडी मिळणार आहे गणपती. एक वर्षानंतर गणपतीला. मागच्या वर्षी पण असंच झालेलं, ड्युटी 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 नुसती ड्युटी असते. फक्त मी दिवाळीला वगैरे गावी जातो, पण दिवाळीला पण कधी मागच्या वर्षी नाही गेलो, दिवाळी पण इकडेच बनवली. आता या वंदा पण काम आहे, ती बोलतो जातो जातो, पण सुट्ट्या मिळाल्या तर जाऊ. खूप काही विचार आहे मित्रांनो, काय करणार. चला तर बस आली मित्रांनो, दिसतो तुम्हाला त्या लांब बस आहे, दिसतोय. तर बस आली आहे, तर चला पुन्हा आपल्या व्हिडिओला भेटूया आपण व्हिडिओमध्ये. दिसतोय बस आलेली, दिसतोय आपल्याला व्हाईट काच्या मागे बघा बस. तर दिसले, आले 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 आले. चला, ही बोरिवलीची बस आहे मित्रांनो. तर बोरिवलीच्या बसमध्ये जाऊ आपण. आता मी ड्युटीवर जातोय, तर पुन्हा भेटूया. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. दिसली बस, बस आली बघा. चला तर दिसतो, चला आली बोरिवली. चला तर बाय.